हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तर आज मी बनवणार आहे थालीपीठ. गव्हाचं पीठ घेणार आहे आणि त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ पण टाकणार आहे. चला तर थोडंसं ज्वारीचं पीठ घेते आहे. थालीपीठ बनवण्यासाठी तुम्ही दोन मिरची आणि याचा ठेचा बनवून घेते. हा ठेचा यूज करते. हा ठेचा बनवून घेते. हिवाळ्यामध्ये हिरवी कांद्याची पात येते, ते खूप छान लागते धपाट्यामध्ये. हे पाहू शकता, हे घेत कांद्याची पात घेतली आहे मिक्स करून. मिरचा ठेचा घेतला होता काढून, तो टाकून घ्यायचा थोडा. धनिया बारीक चिरलेला, थोडं ओवा घेऊन घेते स्वाद यायसाठी, थोडा फ्रेश करून घेते, चिली घेते, छान स्मेल येते. दोन चमच ते टाकते, जास्त पण टाकू शकता तुम्ही, खूप छान स्मेल. मसाले टाकून घेऊ. हळद, मिरची, धनिया पावडर आणि जिरं सगळं टाकून घेतलं आहे. आणि महत्त्वाचं आहे मीठ. थोडं तेल टाकून घ्यायचं. चला तर आता आपण भिजवून घेऊया. अशा प्रकारे मळून घेतलं आहे पूर्ण. जास्त घट्ट पण नाही भेट मळायचं आणि हे पण नाही. थोडं आता तेल टाकून मुरू देऊ आपण दहा पंधरा मिनटासाठी. खूप खुसखुशीत आणि कडक होणार. पाहू शकता लोट बनवून तयार झालेला आहे. चला तर आपण भेटूया थोड्या वेळाने.
बघू शकता तुम्ही, तेल टाकायचं.